एकवेळ आम्हाला जेलमध्ये नेऊन टाका, आम्हाला गोळी मारा चौकात आणून, पण आमच्या कार्यकर्त्यांना हात लावू नका, ते आमची मुलं आहेत. 7 वाजेपर्यंत मुख्यमंत्री जर रोडवर पोलिसांच्या उपस्थित फिरत असतील तर पोलीस काय करतायत? पालकमंत्री फिरतात, पोलीस काय करतायत? गृहमंत्री फिरतात, पोलीस काय करतात? प्रवीण दरेकर फिरतात, काय करतात? पोलिसांनी जर यांना अटक केली नाही आणि पोलिसांनी काल 5 नंतर ज्यांनी ज्यांनी प्रचार केलाय त्यांना जर गुन्हे दाखल नाही केले तर तोपर्यंत मी इथं उपोषणाला बसणार आहे. आमच्या ह्याच्यामध्ये बळी कुठल्याही पद्धतीने जाऊ द्या, ईडी होऊ द्या, मोका होऊ द्या, टोका होऊ द्या, काय बी होऊ द्या, आम्ही जेलला जायला तयार आहे. आणि पोलीस गुंडांसारखं काम करतात आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या जीवाला धोका निर्माण करतात. आज परिस्थिती गंभीर आहे.
कसबा पोटनिवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी भारतीय जनता पार्टीवर, पोलिसांवर गंभीर आरोप केलेले आहेत. ते आंदोलनाला आज बसलेले आहेत. उद्या मतदान आहेत. माझ्यासोबत रवींद्र धंगेकर आहेत. काय तुमचं नेमकं एकूण आंदोलन कशासाठी आणि काय आरोप आहेत तुमचे?
मी उमेदवारी फॉर्म भरल्यापासून सर्व निवडणूक आयोगाचे नियम पाळले, पोलिसांचे नियम पाळलेत. असं असताना गेल्या आठवड्यापासून गिरीश महाजन गुंडांना घेऊन फिरतात ते आपण बघितलेले आहे. आणि या गुंड त्यांच्या मागे पोलिसांच्या गाड्या असतात, पोलीस हे डोळे झाक करतायत. जे गुंड जर समाजात फिरून जर दहशत करत असेल तर पहिला माझा निषेध असेल. पोलिसांच्या उपस्थितीमध्ये पैसे वाटप होतंय. आणि मग कालच 2 दिवसापूर्वी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सर्व पत्र सादर करून आमच्या तक्रारी मांडलेल्या आहेत आणि या तक्रारी मांडत असताना पोलीस डोळे झाक करतात. काल माझ्या कार्यकर्त्याला नेऊन समर्थ पोलीस स्टेशनमध्ये नेऊन त्याला ज्या पद्धतीने दमदाटी केली, त्याच्या घरातली लहान मुलं असेल, त्याची पत्नी असेल, त्याची आई असेल, ज्या पद्धतीने त्या घरामध्ये एक वातावरण चुकीच्या पद्धतीने झालं आणि ते शेवटी माझा कार्यकर्ता, आम्ही आमचे कार्यकर्ते मुलाप्रमाणे सांभाळलेत. एक वेळ आम्हाला जेलमध्ये नेऊन टाका, आम्हाला गोळी मारा चौकात आणून, पण आमच्या कार्यकर्त्यांना हात लावू नका, ते आमची मुलं आहेत. आणि ही मुलं आमच्या मुलाला जसा त्रास होतो त्याचा आमचं हृदय फाटत चाललं. आणि पोलीस ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने ही दमदाटी करतात तर ह्या ज्या पोलिसांनी त्याला नेलं त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. काल 5 वाजल्यानंतर निवडणूक प्रचार संपली, 7 वाजेपर्यंत मुख्यमंत्री जर रोडवर पोलिसांच्या उपस्थित फिरत असतील तर पोलीस काय करतायत? पालकमंत्री फिरतात, पोलीस काय करतायत? गृहमंत्री फिरतात, पोलीस काय करतात? प्रवीण दरेकर फिरतात, काय करतात? अनेक आमदार फिरतात, पोलीस काय करतात? बघत का बसलेत? आणि हे बघत बसतात त्याचं कारण हे की पोलीस भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते झालेत आणि पोलीस स्टेशन हे भारतीय जनता पार्टीचे कार्यालय झालेत. आणि आता शेवटी पोलिसांपुढे बी न्याय मिळत नाही, म्हणून लोकशाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान घेऊन या ठिकाणी जनतेमध्ये न्याय मागतोय. पोलिसांनी जर यांना अटक केली नाही आणि पोलिसांनी काल 5 नंतर ज्यांनी ज्यांनी प्रचार केलाय त्यांना जर गुन्हे दाखल नाही केले तर तोपर्यंत मी इथं उपोषणाला बसणार आहे. याची नोंद सगळ्यांनी घ्यावी आणि पोलिसांनी भारतीय जनता पार्टीचं काम बंद करावं. त्यांच्या उपस्थितीमध्ये पोलीस बाहेर उभा राहून भारतीय जनता पार्टीचे लोक चाळीच्या चाळी पैसे वाटतायत आणि पोलिसांना माहिती आहे. आपल्या पोलिसांना माहित नाही का? तर पोलिसांची याला बी पोलिसांची अनेक खाती आहेत, ते सगळे उघड्या डोळ्याने बघून हे डोळे झाक करतात. ही हुकुमशाही आता रस्त्यावर ही आम्ही सहन करणार नाही. आमच्या ह्याच्यामध्ये बळी कुठल्याही पद्धती जाऊ द्या, ईडी होऊ द्या, मोका होऊ द्या, टोका होऊ द्या, काय बी होऊ द्या, आम्ही जेलला जायला तयार आहे. पण आमच्या कार्यकर्त्यांना हात लावला तर याद राखा, आम्ही आमच्या जीवाचं काय बी करून घेईल. हा आम्ही यासाठी आम्ही या ठिकाणी बसलोय.
पण गंभीर आरोप आहेत तुमचे पैसे वाटल्याचे. इलेक्शन कमिशनकडे तक्रार केली की नाही?
सगळ्यांकडे तक्रारी केल्यात. काल 5 नंतर मुख्यमंत्री फिरतात, हे पोलिसांच्या उपस्थित फिरतात का नाही? फिरतात का नाही? मग ह्याला काय म्हणायचं? ह्याच्या पुढचं काय तुम्हाला मी पाठपुरावा करू? 7 वाजेपर्यंत पुणे शहरामध्ये फिरतायत, ह्याला काय म्हणायचं? आणि त्याच्यावर पोलीस आहेत ना.
पोलिसांच्या उपस्थितीमध्ये पैसे वाटले जातात असं म्हणतायत.
वस्तुस्थिती, अरे प्रचारच चालू आहे पोलिसांसमोर, तर
हा पोलिसांवर मोठा आरोप आहे.
वस्तुस्थिती आहे.
असे
काल माझ्या कार्यकर्त्याला नेऊन त्यांनी दमदाटी केली. ज्यांच्यावर गुन्हे नाही त्याला 149च्या नोटिसा दिल्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याला. याला काय म्हणायचं?
हे कोणी बघितलंय का? म्हणजे
आहेत रेकॉर्ड आहे, पोलिसांकडे रेकॉर्ड आहे. घेऊ तुम्ही पोलिसांना विचार, किती लोकांना 149च्या नोटीस दिल्या. काल आमच्या साकीत आबाजीला घेऊन गेले पोलीस स्टेशनला. ज्या पोलिसांनी गाडी टाकून नेलं, जे दमदाटी केली, दहशत निर्माण केलेली आहे त्यांनी. आणि पोलीस गुंडांसारखं काम करतात आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या जीवाला धोका निर्माण करतात. आज परिस्थिती गंभीर आहे. पैसे वाटू द्या, जनता माझ्याबरोबर आहे. पैसे किती बी वाटा, पैसे प्यारा, पैशाला ही जनता भीक घालत नाही. कारण हा जनता माझी कसबा विधानसभा जनता स्वाभिमानी आहे आणि त्यांना कार्यकर्ता कळतो आणि त्यांना कार्यकर्ते पाठीशी माझ्या 30 वर्षाच्या काळात उभे राहिले. अनेक लोकांनी पैसे वाटलेत आणि मी निवडणूक हारायला जिंकायला घाबरत नाही. मी जनतेचा आमदार आहे. गेली 20 वर्षापर्यंत जनता मला आमदार म्हणून बघते आणि मी आमदार म्हणूनच लोकांची सेवा करतोय. हे पद हा काय महत्वाचा मुद्दा नाहीये, पण कार्यकर्त्याच्या घरची लोकांच्या डोळ्यात पाणी ज्या वेळेला येईल त्यावेळेला हे हृदय गप असणार नाही. हे हृदयाला बी पाझर आहे. शेवटी कार्यकर्ता माझा आहे आणि त्याला जर असा मोकळा सोडणार नाही हा, म्हणून आम्ही इथे उपोषण होतो.
भाजपचं म्हणणं आहे की आरोप खोटे आहेत.
अहो 5 वाजल्यानंतर निवडणुकीचा प्रचार होतो. हे भाजप कसं तुमच्या चॅनलनी बी दाखवलं पाहिजे ना. 5 वाजता नंतर प्रचार चालू होतो, मुख्यमंत्री फिरतात. हाच मोठा पुरावा आहे ना, हाच मोठा पुरावा आहे. याच्या पुढचा पुरावा काय दुकान सगळ्या चॅनलला दिसतंय ना.
नक्कीच. ज्येष्ठ नेते मोहन जोशी सर माझ्यासोबत आहेत. सर, तुम्ही अनेक निवडणुका बघितल्या, मात्र हे त्यांचे आरोप असे आहेत, काय वाटतं तुम्हाला?
कसबा पोटनिवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार यांचा पराभव हा 100% निश्चित झाल्यामुळे गेले 4-5 दिवसापासून भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते, मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, मंत्री असतील, यांनी सर्व नियम धाब्यावर बसून दडपशाही, मनमानी, शासकीय यंत्रणेचा गैरवापर अशा पद्धतीने अनेक गोष्टीचा वापर करून या निवडणुकीमध्ये दहशत पसरवलेली आहे.
हे पुणे शहर आहे, हे UP आणि बिहार नाही आहे. आणि आम्ही या बाबतीत संदर्भामध्ये सातत्याने गेले 5 दिवसापूर्वी प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना भाऊ पटोले यांच्या नेतृत्वाखाली एक काँग्रेस महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ माननीय पोलीस आयुक्तांना भेटलो. त्यांना आम्ही सांगितलं, लेखी दिलं आणि पुरावे दिले की असं असं घडतंय. असं असताना सुद्धा याच्यावर कुठलीही कारवाई निवडणूक आयोग पण करत नाहीये आणि पोलीस यंत्रणा पण करत नाहीये. माझी आपल्याला एक विनंती आहे, आपण लोकशाहीच्या माध्यमातला एक मोठा स्तंभ आहात. आपण जा कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये आता फिरा. आम्ही आतापर्यंत 50 तक्रारी दिल्यात की महापालिकेचे खांब हे शासकीय असतात, त्याच्यावरती आज सुद्धा आत्ता सुद्धा प्रचाराची मुदत संपून गेल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे झेंडे हे लागलेले आहेत, ते काढा म्हणून सांगितलं, ते काढत नाहीये. तर हे जे चाललेलं आहे, हे जे पुरावे दिले, सर्व दिलेत, परंतु एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला की ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी मुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, गिरीश महाजन असतील, सर्व मंत्री असतील, 5 वाजता प्रचार संपल्यानंतर निवडणूक आयोगाची आचारसंहिता आहे की बाहेरच्या जिल्ह्याचा माणूस त्या विधानसभा मतदारसंघामध्ये राहू शकत नाही. तिथे मुख्यमंत्री 7:40 शेवटची कॅसेट आम्ही दिलेली आहे. गिरीश महाजन, प्रवीण दरेकर पवळे चौकामध्ये 100 लोकांचा जमाव घेऊन प्रचार करतोय, दिसत नाही पोलिसांना?
राजकारण राजकारणाजागी राजकीय नेत्यावर आपण टीका टिप्पणी बघतो. तुम्ही ज्येष्ठ नेते आहात, इलेक्शन कमिशन आणि पोलिसांना पण.
आम्ही अतिशय जबाबदारीने मी हे स्टेटमेंट करतोय आणि मला माहित आहे की या देशाच्या लोकशाहीमध्ये ज्या स्वायत्त संस्था असतात त्यांच्यावरती एखादी गोष्ट बोलण्यापूर्वी 100 वेळेला आपल्याला विचार करावा लागतो. पण त्या स्वायत्त संस्थेचे प्रतिनिधी जर अशा पद्धतीने एका राजकीय भाजपचे एजंट म्हणून या विधानसभा पोटनिवडणुकीमध्ये काम करत असतील, मी पुरावे दिलेत, हवेत बोलत नाही, पुरावे दिलेत, फोटो दिलेत, कॅसेट दिल्यात, तरी सुद्धा गेले 6-7 दिवसामध्ये एक साधी नोटीस काढली जात नाही. आणि आमच्या कार्यकर्त्याला घरातनं उचलून तुम्ही पोलीस समर्थ पोलीस स्टेशनला नेता आणि काय विचारताय? तू रवी धंगेकरचं काम करतो, काम बंद कर, दिसला नाही पाहिजे, गुन्हा दाखल करू. ही कुठली भाषा आहे? ही काय मोगलाई आहे? हे महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र. याचे जाणीव ठेवाय. आमच्या CCTVचे पुरावे आहेत आणि म्हणून आज लोकशाही वाचवण्यासाठी इथं बसले. ही वेळ आली आमच्यावर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दिलेल्या घटनेचं संरक्षण करण्यासाठी.
तर आपण बघू शकतो रवींद्र धंगेकर आणि एकूणच त्यांच्या सहकाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे, जे इलेक्शन कमिशन दखल घेत नाहीये, पोलिसांकडूनही गैरवापर केला जात आहे, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते दमदाटी करत आहेत, असे त्यांनी गंभीर आरोप केलेले आहेत. आमच्या मागण्या आणि जे गुन्हे घडले त्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. खरं म्हणजे उद्या इलेक्शन मतदान आहे तरी सुद्धा धंगेकरांनी आणि एकूणच महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी ही भूमिका घेतलेली आहे. पुन्हा आपण लाईव्ह मध्ये भेटणार आहोत, तुर्तास या ठिकाणी थांबतो. विष्णू सानप, letsupp Marathi, Pune.